अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. अडलं नडलं काय पण घडलं मोडला परपंच. राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच, राम राम सरपंच, ओ राम राम सरपंच.
गोप्या,
छान भजी खावी वाटायला लागली.
चला की मग चहा प्यायला.
आपल्या पैशानं.
आणि कोण देणार आहे मग?
राम राम सरपंच, राम राम.
आलं आलं.
अहो सगळं अगबंद गाव धुंडलं पण तुमचा पत्ता लागना होतासा कुठं?
दवाखान्यात गेलतो.
दवाखान्यात? काय तब्येत बरी नाही?
मग त्याच्यात मग मी डॉक्टर आहे का दवाखान्यात जायला? अरे तब्येत बरी नाही, कालपासून बीपीचा त्रास व्हायला लागलाय.
म्हणूनच म्हणूनच सरपंचाच्या संगणी मी सारखा असतो. बीपी वाढला कमी करायचा, शुगर कमी झाली की वाढवायची, एवढंच काम करतो मी.
आणि हे कमी जास्त नाही केलं तर माणूस डायरेक्ट मरतो.
हा?
राम राम सत्यच होते.
ऐक, पुढच्या महिन्यात माझं एक काम होणार आहे, मग आपण जाऊया महाबळेश्वरला. अयो, अगं आताच लाडात नको ना येऊस.
शालू, हे शालू, देतेस ना?
काय म्हणलं?
अगं देतेस का?
ए,
अगं कपडे देतेस की विचारतोय.
कापड कुणाची, रुबाब कोण करते?
कापड कुणाची का असं, तुझं काम काय? इस्त्री करायचं, तीच काय.
शाने का?
शाने नाही रे, शहाणे शहाणे.
ते पुस्तकात असतात ते होय?
ते साने साने गुरुजी, मी शहाणे शहाणे गुरुजी.
आमच्या आपण पाठवली ते तुम्हीच होय?
हा हा हो.
बसा.
ह्याला गणेशराव, कार्यकर्ता कुणी म्हटलंय की असं शिवी दिल्यासारखं वाटत नाही?
आपल्या वाटण्यानं काय होणार आहे? चल.
देतो देतो.
दे लवकर पैसे.
माझ्या कोणत्या सरपंच बाराशे लय होत.
लय होत? मग एक काम कर, शंभर रुपये आहेत का? अरे मग सोपं झालं काम. <laughs> हे बघ काय करायचं, शंभर रुपये घ्यायचे, पलीकडच्या हार्डवेअर मध्ये जा, तिथनं एक लांब लचक रस्सी घे, मजबूत घ्यायची हा, चांगली. वजन किती आहे तुझं? लक्षात घे, मजबूत घ्यायची, ती घ्यायची, रानात जायचं, झाडाला टाकायचं आणि फास घेऊन मरून जायचं.
मरून जायचं?
मर मर.
हो काय बोलताय सरपंच?
त्याशिवाय तुला पर्यायच नाही. अरे बाराशे रुपये म्हटलं, शंभर रुपये गेले तुझे दुरी घ्यायला, अकराशे तर वाचलं आणि तू का चाकला म्हणजे बीपी बी का चाकला.
वाचलं.